आजच्या पहिल्या चर्चेला आणि आपले पहिलेच तुम्ही पाहुणे आहात ज्यांनी या चर्चेमध्ये सहभाग घेतला. मुरूड माझा या पेज मार्फत जी आपण राजकारणावर बोलू काही जी चर्चा आपण आयोजित केली त्याचे पहिलेच तुम्ही पाहुणे आहात. तर मी खूप आभार मानतो तुमचे की तुम्ही आम्हाला तुमचा वेळ दिलात. आणि तुम नमस्कार, मी प्रवेश श्रीकांत पाचकर, मुरूड माझा या अधिकृत पेजचा संपादक आणि या पेजकडून आयोजित राजकारणावर बोलू काही या चर्चेमध्ये मी आपल्या सर्वांचं हार्दिक हार्दिक स्वागत करतो. या आजच्या चर्चेसाठी आपल्याकडे जे प्रमुख पाहुणे आहेत ते आहेत महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे प्रभाग क्रमांक दहाचे अधिकृत उमेदवार जागन गजानन पुलेकर, जे आपल्याकडे आज पाहुणे म्हणून आलेले आहेत. जागनजी, खूप खूप स्वागत तुमचं आमच्या या पेजमध्ये.
धन्यवाद.
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेकडून आताच काही क्षणापूर्वीच तुम्हाला प्रभाग क्रमांक दहामध्ये अधिकृत उमेदवारकी जाहीर झाली. एकंदरीत काय भावना आहे, काय सांगाल तुमची, तुम्हाला कसं वाटतंय?
खरं सांगायचं तर ही अधिकृत घोषणा जी माझी झाली त्याला एकमेव कारण म्हणजे आमचे राजसाहेब ठाकरे. कारण त्यांच्या विचारधारेवर जे मी काही कामं केली त्या कामाची पोचपावती म्हणून माझ्या पक्षाने दखल घेतली आणि मला आज उमेदवारी जाहीर केली.
बरोबर. म्हणजे एकंदरीत तुम्हाला म्हणायचं की या सर्वाचं श्रेय तुम्ही आदरणीय राजसाहेब ठाकरे यांना देता.
नक्कीच.
मला तुम्हाला विचारायचं होतं की नगरसेवकच का, म्हणजे तुम्हाला का वाटतं की तुम्ही नगरसेवकच झालं पाहिजे आणि राजकारणातच आलं पाहिजे? म्हणजे राजकारण का, कशासाठी, अशा कोणत्या प्रश्नांमुळे तुम्हाला वाटलं की तुम्ही राजकारणात यायला पाहिजे? एकंदरीत कोणती कारणं होती की ज्याने तुम्हाला वाटलं की तुम्ही राजकारणात आता यायला पाहिजे?
खरं तर पुन्हा एकदा मी इथे राजसाहेबांचंच नाव घेतो, कारण राजसाहेबांच्या ज्या विचारधारा आहेत त्या तरु तरुणांच्या मनाला भिडणार आहेत.
हं.
त्यापैकीच मी एक. नोकरीनिमित्त मी सुद्धा मुंबईमध्ये होतो. त्याच्यामुळे मुंबईमध्ये असताना मला ज्या समस्या जाणवत होत्या त्या समस्या जेव्हा राजसाहेब सभेतून सांगत होते, तेच समस्या नेम राजसाहेब सभेतून सांगत होत्या. त्याच्यामुळे ते सांगताना आम्हाला असं वाटत होतं की खरंच हाच माणूस एक आहे जो तरुणांच्या समस्या जाणून पोटतिडकीने बोलतोय. त्याच्यामुळे मलासुद्धा असं वाटायला लागलं की आपण सुद्धा राजकारणामध्ये प्रवेश करून ह्या सगळ्या मुद्दे आपल्या स्थानिक लेवलला घेऊन जायला पाहिजे, तर कुठेतरी महाराष्ट्राचं महाराष्ट्र याचाच माझ्या श माझ्या विभागाचं भलं तर माझ्या शहराचं भलं होणार, नंतर शहराचं झालं म्हणजे आपल्या राज्याचं होणार.
हं. बरोबर. याच विचाराने मग तुम्ही निर्णय घेतला की आपण
मी राजकारणामध्ये यायचं ठरवलं आणि त्याच्या राजसाहेबांचे जे विचार आहेत त्याप्रमाणे मी माझ्या मुरुड शहरामध्ये काम करायचं ठरवलं.
आणि
आमच्या टीमने काम करायचं ठरवलं. आणि मग आणि ते लोकांनी सुद्धा त्याला प्रतिसाद चांगला दिला.
आणि आज तुम्हाला
त्या प्रतिसादानेच आज मी हां उमेदवार म्हणून.
दहा नंबरमध्ये तुम्ही अधिकृत उमेदवार आहात. खरं तर तुमचं खूप खूप अभिनंदन की तुम्हाला या प्रभाग क्रमांक दहामध्ये अधिकृत महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अधिकृत उमेदवार म्हणून तुम्हाला संधी मिळाली आणि या संपूर्ण प्रवासासाठी तुम्हाला मनपूर्वक शुभेच्छा शुभेच्छा आमच्या पेजकडून. माझे काही प्रश्न आहेत जे मुरुडच्या संबंधित आहेत आणि तुमच्या प्रभागाशी संबंधित आहेत. म्हणजे असे काही गोष्टी आहेत ज्या तुम्हाला तुमच्या प्रभागात आढळल्या असतील आजवर आणि ज्या तुम्हाला वाटतात की ज्या नक्कीच सुधारल्या गेल्या पाहिजेत तुमच्या माध्यमातून, अशा काही गोष्टी आम्हाला सांगाल की या कोणत्या गोष्टी आहेत ज्या तुम्हाला वाटतात त्या तुमच्या प्रभागामध्ये किंवा मुरुडमध्ये सुधारल्या पाहिजेत?
खरं सांगायचं तर माझ्या माहितीप्रमाणे ही ही माझ्यासाठी चौथी ते पाचवी निवडणूक असेल जी मी नगरपालिकेची बघत आलो आहे आतापर्यंत.
बरोबर. हां हां.
आणि जेव्हापासून मला कळायला लागलं राजकारणातला विषय शाळेत असल्यापासूनचं, तेव्हा पण जे काही नगरसेवक किंवा उमेदवार प्रचार करायचे त्या प्रचारामध्ये सुद्धा वीज पुरवठा ह्या विषय, पाणी पुरवठा, त्याच्यानंतर नालेसफाई, स्वच्छता, घर सांडपाणी वगैरे ह्या सगळ्या गोष्टींवरच निवडणूक आत्तापर्यंत मी बघत आलो.
पाणी पुरवठा, सांडपाण्याचा निचरा. बरोबर.
आणि आज आम्ही तरुणसुद्धा ह्या राजकारणामध्ये उतरल्यानंतर आम्हालासुद्धा त्याच गोष्टीवर काम करायला लागते. याची थोडीशी कुठेतरी एकदम आपण हार्ड लँग्वेज वापरली तर लाज वाटते आम्हाला.
ही खरं तर खंत खंत वाटते, लाज वाटते.
खंत बोलण्यापेक्षा लाज वाटते आपण बोलूया, लाज वाटते आम्हाला कुठेतरी की आम्हाला सुद्धा याच ह्याच्यावर प्रश्नांवर काम करायला लागते.
हम्म. प्रश्नांवर निवडणूक. खरं तर आज मुरुडला दोन हजार पंचवीसमध्ये माझ्या माहितीनुसार तरी आजचे प्रश्न हे युवकांचे प्रश्न असायला हवे होते. त्यातला पहिला मुख्य प्रश्न म्हणजे रोजगार निर्मिती, दुसरा मुख्य प्रश्न म्हणजे शिक्षण व्यवस्था, ज्या उच्च शिक्षणाची व्यवस्था आज आपल्या मुरुड तालुक्यामध्ये नाही आहे, हे निवडणुकीचा प्रश्न असायला पाहिजे होतं. याला वगळता जर आपण मोठं कारण पाहिलं तर मला असं वाटतं की आरोग्य व्यवस्था जी मुरुडमध्ये खूप ढासळलेली आहे, ज्या पद्धतीने आरोग्य यंत्रणा मुरुडमध्ये आहेत, या सामान्य गोष्टी ज्याला आपण म्हणतो मॅटर्निटी जो प्रकार आहे, गर्भवती महिलांसाठी ज्या सुविधा हव्यात त्या देखील मूलभूत सुविधा आपण शासकीय यंत्रणांच्या मार्फत देऊ शकत नाही आपल्या तालुक्यामध्ये, शहरामध्ये सुद्धा.
बरोबर.
तर या एकंदरीत आजही या सर्व पुरवण्यासाठी आपल्याला खाजगी यंत्रणांची गरज लागते आणि रुग्णालय जो आहे आपला तिकडे देखील अशी काही व्यवस्था नाही आहे. आपण हृदयविकाराचा झटका देखील आपल्या रुग्णालयामध्ये ट्रीट करू शकत नाही. याच्या व्यतिरिक्त ज्या अपघातवाल्या ज्या घटना आहेत त्या देखील आपण आपल्या रुग्णालयामध्ये बऱ्या करू शकत नाही. या सर्व गोष्टींसाठी आपल्याला जिल्हा रुग्णालय अलिबाग येथे धाव घ्यायला लागते. खरं तर हे मुद्दे आज असायला हवे होते निवडणूक लढण्याचे.
पण बेसिकच गोष्टी क्लिअर नाही आहेत. त्याच्यामुळं आज आपल्याला पहिला बेसिकपासून सुरुवात करायला लागतील आणि मग हे सगळे मुद्दे त्याच्यामध्ये येतील. तुम्हाला असं वाटतं का की एकंदरीत हे मुद्दे बेसिक गोष्टींमुळे दुर्लक्षित राहिलेत?
नक्कीच, कारण आज जर ह्या गोष्टी जर आपण सुधारल्या नाही तर आपण पुढे जाता येणार नाही आपल्याला.
बरोबर.
कारण विषय असा, आता आरोग्याचा तुम्ही विषय काढले, पण आपल्याला जर आपल्याला स्वच्छ पाणीच आपल्या घरामध्ये जर येत नसेल, आपल्या घरामध्ये जर आपल्या आजूबाजूचा परिसरच स्वच्छ नसेल, आपल्याकडे जर नालेसफाईच होत नसेल आठवड्याला, तर शंभर टक्के आपल्याला आपल्या विभागामध्ये रोगराई पसरणार.
हां. बरोबर.
आणि रोगराई पसरल्यानंतर मग आपल्याला हा रुग्णांचा विषय येणार, मग आपल्याला ते शेवटी मग दवाखाने हा वगैरे विषय आला.
बरोबर.
ह्यासाठी आपल्याला हे विषय पूर्ण पहिले मार्गी लावायला पाहिजे, त्याच्यानंतर आपण पुढचा विचार करायला पाहिजे. पण एकच खंत वाटते याच्यामध्ये की हे विषय आधी पूर्ण व्हायला पाहिजे होते, पण ते झालेच नाही.
एखादा हां. बरोबर.
आणि आमच्यासारख्या तरुणांना सुद्धा अजून तेच विषय घेऊन आज लोकांसमोर जायला लागणार आहे आणि ते लोकांसमोर विषय मांडताना आम्हाला लाज वाटणार आहे की आम्ही अजून स्वतःला आम्हाला लाज वाटणार आहे की आम्ही अजूनसुद्धा लोकांना हेच सांगतोय की आम्ही तुम्हाला पाणी पुरवठा सुरळीत करून देऊ, वीज पुरवठा सुरळीत करून देऊ, नाले स्वच्छता करून देऊ.
बरोबर.
ह्याच मुद्द्यांवर अजून पण आम्हाला निवडणूक लढवायला लागते.
खरं तर अ, तुम्ही जसं म्हणताय तसं या मुद्द्यांना चर्चा करण्यासाठी पण आपल्याला लाजच वाटायला पाहिजे, कारण आज आपण दोन हजार पंचवीसमध्ये आहोत आणि आपल्या शहर नियोजनामध्ये जर आपण अजूनही कमी पडतोय, तर मला असं वाटतं की नक्कीच या गोष्टींमध्ये कुठे ना कुठेतरी जो अ, अभाव आहे तो आजही या शहराचा अ, विकासाचा जो प्रगतीचा वेग आहे त्याला कुठेतरी हा फटका देतोय आणि तुमच्यासारख्या तरुणांनी यामध्ये पुढे येऊन या प्रगतीच्या वेगाला आणखीन गती दिली तर नक्कीच ही परिस्थिती सुधारेल.
बरोबर.
मला आवर्जून एक प्रश्न विचारावासा वाटतो इथे की प्रभाग क्रमांक दहामध्ये तुम्ही लढणार आहात, तर मग प्रभाग क्रमांक दहामध्ये अशी कोणती घटना आहे जी तुम्हाला वाटते की याच्याशीच संबंधित आहे, या प्रश्नांशीच संबंधित आहे आणि नक्कीच तुम्हाला ती सोडवायला आवडेल तुमच्या सर्व नागरिकांसाठी?
खरं सांगायचं झालं तर प्रभाग क्रमांक दहामध्ये काही ठिकाणी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने म्हणजे त्यांचा नगरसेवक नसतानासुद्धा आम्ही एक सामान्य नागरिक म्हणून आणि एक राजसाहेबांचे महाराष्ट्र सैनिक म्हणून काम केलंच आहे. त्यासाठी नगरसेवकसुद्धा बनायची गरज नाही ते कामं करण्यासाठी, आणि ते आम्हाला कल्पना आहे, ते कामं आम्ही केलेलीच आहेत.
यासाठी तुमचं अभिनंदन. बरोबर.
त्यासाठी नगर अध्यक्षाची किंवा नगरसेवकाची गरज नाही आहे.
ती कामं सर्वसाधारण सामान्य माणूससुद्धा करू शकतो. फक्त आपल्या सर्वसामान्य माणसाला त्याचे अधिकार माहीत असणं गरजेचं आहे.
बरोबर.
आणि ते जर अधिकार जर प्रत्येक माणसाला कळलं तर नक्कीच आपापल्या विभागाचा विकास करण्यासाठी हातभार ते स्वतः लावू शकतात.
बरोबर.
आणि तेच काम आम्ही सुद्धा करत आलो आहे. फक्त त्याच्या पुढे पण आम्हाला जायचं आहे, म्हणून आज आम्ही नगरसेवक पदासाठी उभा राहिलो.
जसं आता तुम्ही म्हणालात की एखाद्या समस्येवरती जर नागरिकांना काम करायचं आहे तर ते देखील करू शकतात.
तसं
अशी कोणती समस्या, जसं तुम्ही म्हणताय की नाले सफाईची जी समस्या तुम्ही मांडली, हो, मग असा एखादा प्रसंग तुम्हाला आठवतोय काय की
बेसिकच आहेत ना, नाले नाले सफाई आहे, एखादा खड्डा पडला आहे तर त्याच्याविषयी नगरपालिकेमध्ये जाणं, एखादा जर
एखादा प्रसंग तुम्ही सांगाल जो तुमच्या समोर घडला तुमच्या विभागात प्रभाग क्रमांक दहामध्ये, की तुमच्या नजरेसमोर आला की गटारं तुंबली आहेत किंवा नियोजन बरोबर नाही आहे किंवा त्याचं व्यवस्थापनच बरोबर केलं नाही, जेणेकरून आता जो अडथळा निर्माण झाला हा एकंदरीत त्या गोष्टीमुळे निर्माण झाला आहे.
खरं सांगायचं झालं तर ह्या गोष्टी आता मी तुमच्यासमोर बोलणं आणि ही गोष्ट लोक जी लोकं ऐकतील आता, त्याच्यामुळे थोडासा हास्यास्पद पण होईल विषय, की छोट्या छोट्या गोष्टी आहेत त्यासाठी नगरपालिकेमध्ये दहा दहा पंधरा पंधरा फेऱ्या मारायला लागतात.
बेसिक गोष्टी, अत्यंत लाजीरवाणी बाब आहे.
छोट्या म्हणजे काय, एखादा गणपतीचा वेळ असतो तेव्हा खड्डे भरा हे सांगावं लागतं, नालेसफाई करा हे सांगावं लागतं, जे गटारावरचे जे धापे आहेत ते धापे तुटलेले असले तर ते दुरुस्त करा हे सांगावं लागतं दहा दहा वेळा.
बरोबर. बऱ्याचदा अशा घटना आपण ऐकल्या.
आजसुद्धा आजसुद्धा मी नगरपालिकेमध्ये अधिकाऱ्यांना फोन करत असतो की गटारावरचे जे धापे आहेत पत्र्याचे टाकलेले ते तुटलेले आहेत तर ते दुरुस्त करा, त्याच्या जागी दुसरे धापे आणून टाका.
सुधरा, त्यांना दुखापत होण्याचे चान्सेस असतात लोकांना,
तरीही तरी त्यालासुद्धा आम्हाला दहा दहा फोन करायला लागत आहेत. पण नाईलाज असतो आम्हाला मग काही वेगळा विषयाने किंवा वेगळ्या मार्गाने आम्हाला ते करायला लागतं इच्छा नसताना पण.
तीव्र भूमिका घ्यायला लागतात.
मग ते केल्यानंतर जर कामं होतच असतील तर असं वाटतं की असंच करायला पाहिजे.
म्हणून एकंदरीत तुम्हाला ह्या कारणांसाठी ही कामं सुरळीत करण्यासाठी
म्हणजे छोटे छोटे जे मुद्दे आहेत ना, हां,
त्यासाठी तुम्हाला ताकद हवी आहे आणि ती ताकद तुम्हाला निवडणूक जिंकल्यानंतर मिळू शकते.
हे छोट्या मुद्द्यांसाठी ताकद नको आहे. छोटे मुद्दे हा सामान्य माणूस पण पूर्ण करू शकतो, फक्त त्याला त्याचा अधिकार काय आहे ते कळलं पाहिजे, त्याला स्वतःला त्याची ताकद काय आहे हे कळलं पाहिजे.
बरोबर.
एक सामान्य माणूससुद्धा नगरपालिका जाऊन हलवू शकतो, पण आपल्याकडे कोण जायला मागत नाही हीच खंत आहे.
आणि हाच
ते गेले तरी तिथं नगरसेवकाची सुद्धा गरज नाही, नगरसेवकाचे विषय अजून पुढचे आहेत.
तुम्ही एखादा विषय मांडाल का आमच्यासमोर की तुमचा जो दृष्टिकोन आहे प्रभाग क्रमांक दहाला घेऊन, विशेषतः ज्या दृष्टिकोनाने तुम्ही ही निवडणूक लढणार आहात, जसं तुम्हाला या व्यतिरिक्त देखील विषय आहेत, हे तर खूप म्हणजे बेसिक विषय आहेत, साधे विषय आहेत, याच्या व्यतिरिक्त एखादा विषय सांगाल जो तुम्हाला जनतेला सांगायला आवडेल प्रभाग क्रमांक दहाच्या?
पहिली गोष्ट तरी आपला प्रभाग असा वाटला पाहिजे की आपल्या प्रभागामध्ये जेव्हा आपण प्रवेश करतो तो प्रवेश करताना एक समाधान वाटलं पाहिजे की आपण कुठल्या तरी एका प्रभागामध्ये आलो आहे.
हं. हं.
अशा पद्धतीने एक आपला प्रभाग स्वच्छ असला पाहिजे की आम्ही कुठल्या तरी प्रभागामध्ये आलो आहे, त्या प्रभागाचं नाव लोकांनी सांगितलं पाहिजे आणि तिथल्या नगरसेवकाचं नाव अभिमानाने लोकांनी सांगितलं पाहिजे की आम्ही हा ह्या ह्या नगरसेवकाच्या प्रभागामध्ये गेलो होतो आणि त्याचा प्रभाग त्याने अत्यंत स्वच्छ ठेवला आहे. सगळ्यात महत्त्वाचं पॉईंट आहे ते आपल्या प्रभागाची, आपल्या घराची, आपल्या प्रभागाची, आपल्या शहराची आणि आपल्या तालुक्याची अशी स्वच्छता असणं गरजेचं आहे.
बरोबर.
सगळ्यात महत्त्वाचा हा स्वच्छता विषय आहे. त्याच्यानंतर पुढे
सुशोभीकरण जसं झालं पर्यटनाच्या दृष्टीने.
हां, स्वच्छता, सुशोभीकरण या सगळ्या गोष्टी झाल्या पाहिजेत. नालेसफाई ही आठवड्यातून एकदा झालीच पाहिजे. त्याच्यावरसुद्धा आपल्याला काम करायला पाहिजे. एक फोन केला एखाद्या सामान्य नागरिकाने आणि ही सामान्य नागरिकाला त्यामध्ये ताकद देण्याचं काम मला करायचं आहे. ते काम मला नाही करायचं आहे नगरपालिकेमध्ये जाऊन की माझ्या प्रभागामध्ये नालेसफाई करा म्हणून.
बरोबर.
हे काम माझ्या प्रभागामधल्या प्रत्येक नागरिकांनी नगरपालिकेमध्ये एक फोन केल्यानंतर तात्काळ तिथली साफसफाई झाली पाहिजे, अशी ताकद मला माझ्या नागरिकांमध्ये तयार करायची आहे.
काम झालं.
त्यासाठी मला निवडणूक लढवायची.
खूप चांगले विचार आहेत तुमचे निवडणुकीच्या संदर्भात मला तर वाटतं. अ, माझे काही अ, पारदर्शक प्रश्न आहेत जे अ, नागरिकांचा सहभाग आणि त्यांचं उत्तरदायित्व जे आहे या निवडणुकीच्या संदर्भात याच्याशी संबंधित आहेत. तर अ, माझा पहिला प्रश्न असा होता की निधीचा वापर जो असतो, म्हणजे एखादा निधी आपल्याला मिळतो, त्याचा वापर असतो, तो किती प्रमाणात पारदर्शक असावा आणि याच्यासाठी आपल्या काय भूमिका असतील किंवा आपण काय सांगाल जनतेला की आपण काय अ, पद्धती राबवू शकतो ज्याने ह्या हे निधीचं पारदर्शकपणा हा लोकांच्या वापराचा पारदर्शकपणा हा लोकांच्या समोर राहील?
खरं सांगायचं तर निधीचा पारदर्शकपणा हा आपल्या शासनाने नियमामध्ये आहे की जो कोणी ठेकेदार आहे त्यांनी तो पारदर्शकपणा जिथे काम चालू आहे तिथे दाखवणं गरजेचं आहे.
बरोबर.
असं शासना हां शासनाने तर नियम दिलेलाच आहे की पारदर्शकपणा हा ठेकेदाराने दाखवलाच पाहिजे.
म्हणजे आज ते होताना दिसत नाहीये. बरोबर.
फक्त परत विषय हा आपला मागच्या प्रश्नावर येतोय की आपल्या प्रभागातल्या नागरिकांनी, नगरसेवकांनी जागृत राहणं गरजेचं आहे की ते ठेकेदार तो नियम पुढे चालवत आहेत की नाही चालवत आहेत.
हं.
ते शासनाने तर ऑलरेडी सांगितलेलंच आहे ना की ठेकेदाराला ठेकेदारांनी पारदर्शकपणा तुम्हाला दाखवायचंच आहे.
की तुम्ही दाखवा तर दाखवा.
त्यांना जर निविदा भेटते, ती निविदा तुम्हाला काम करता वेळेस बोर्ड लावायचंच आहे.
बऱ्याचदा बरोबर.
तो बोर्ड जर एखादा ठेकेदार लावत नसेल तर एक नागरिकांनी जाऊन नगरपालिका किंवा इतर ठिकाणी जर जाऊन त्याची जर तक्रार केली तर तो होऊ शकतो ना.
तक्रार केली.
फक्त हेच अजून तिथेच विषय आहे, आपल्या नागरिकांना आपला आवाज काय आहे, आपले ताकद काय आहे ती कळणं गरजेचं आहे.
आपली ताकद काय हे दाखवण्यासाठी.
ती जर कळली तर शंभर टक्के सगळे नागरिक, सगळे ठेकेदार किंवा जो कोणी प्रशासनमध्ये बसलेला आहे ते सगळेजण स्वतःसारखे सरळ होतील.
हे एकदा पुन्हा सांगशील? जिथपर्यंत मला आठवते की महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या माध्यमातून ज्या ज्या मोहिमा आजपर्यंत राबवल्या गेल्यात त्याच्यामध्ये मुख्य प्रमाणात आपण म्हणाल जसं स्वच्छता मोहीम आहे, आपण बीच क्लीनअप घेतले महाराष्ट्र नवनिर्माण सेना आणि विद्यार्थी सेनेच्या माध्यमातून.
बरोबर.
त्याचबरोबर गणेश उत्सवानंतर ज्यावेळेला जी मूर्तीची विटंबना होते त्याची देखील साफसफाईची कामं महाराष्ट्र नवनिर्माण सेना आणि विद्यार्थी सेनेने संयुक्त विद्यमानाने केलेले आढळतात. आणि जसं तुम्ही म्हणालात की आपल्या सोशल मीडिया पेजवरती या सगळ्याची अधिकृत माहिती उपलब्ध आहे, तर मला असं वाटतं महाराष्ट्र नवनिर्माण सेना हा एकमेव पक्ष आहे ज्यांनी पर्यटक अभिप्राय मोहीम अधिकृतरित्या राबवली होती सोशल मीडियावर आणि ज्यांनी पर्यटकांकडनं माहिती घेतली की तुम्हाला एकंदरीत मुरुडला भेटल्यावर कसं वाटलं, काय अडचणी आल्या, तुम्हाला काय वाटतं की काय गोष्टी सुधारल्या पाहिजेत, हा एकमेव पक्ष आहे.
बरोबर बरोबर बरोबर
तर अशा उत्तम दृष्टिकोनातून तुम्ही पुढे जातात, तर मला वाटतंय की या सोशल मीडियाच्या माध्यमातून तुम्ही नागरिकांचे खूप सारे प्रश्न आहेत जे आजवर अलिप्त राहिलेले आहेत ते समोर आणण्याचा प्रयत्न कराल आणि नक्कीच तुम्हाला याच्यामध्ये यश मिळेल यासाठी शुभेच्छा.
बरोबर.
एक शेवटचा प्रश्न आपण आता या चर्चेत घेऊयात आणि आत्तापुरता आपण ही चर्चा थांबूयात. तर माझा शेवटचा प्रश्न असा होता की आपण राजकारणाला सेवा म्हणून कसं जपणार आणि सत्ता म्हणून कसं बनवणार नाही?
खरं जाणं तर नगरसेवक म्हणजे हा नगरसेवक म्हणजे नगरसेवक या शब्दातच सेवक आहे, तो जनतेचा सेवकच आहे.
बरोबर.
आणि प्रत्येक नगरसेवकाने मालक बनण्याचा प्रयत्न कधीच करायचा नाही, तो जनतेच्या सेवेसाठीच उपलब्ध असलं पाहिजे.
बरोबर.
आणि सत्ताचा माज हा कधीच कोणी आणू नये, तो उतरवायला वेळ लागत नाही, ती जनताच उतरवते.
बरोबर.
त्याच्यामुळे आम्ही ह्या सगळ्या गोष्टी ध्यानात ठेवून आम्ही राजकारणात प्रवेश केलेला आहे. आमचं नगरसेवक बनून मोठे मोठे कॉन्ट्रॅक्ट घ्यायचा विषय नाही, तर आमची लोकांची सेवा करायचा विषय. त्याच्यामुळे आम्ही नक्की नगरसेवक या शब्दाला जपू आणि लोकांची सेवाच करू. त्याच्यामुळे सत्ता वगैरे हा काही विषय आमचा नसणार आहे. आमची सत्ता रस्त्यावर आहे.
बरोबर बरोबर.
मग ते आम्ही नगरपालिकेमध्ये असो किंवा राज्यात असो ना तर दिल्लीत असो नसो, आमची सत्ता ही रस्त्यावरच आहे.
खरं तर हे खूप प्रेरणादायी उत्तर आहे. आजवर मी बऱ्याच जणांशी बोललो भेटताना किंवा चर्चा करताना, पण नगरसेवक या पदाचा अगदी योग्य उपयोग असा केलेला मी माझ्या देखील पाहण्यात आला नव्हता. पण आपण ज्या पद्धतीने हा नगरसेवक पदाचा मुद्दा मांडलात, मला तर वाटतं की खूप प्रभावी मुद्दा आहे आणि लोकांनी खरो खरोखर या युवा नेतृत्वाकडे लक्ष दिलं पाहिजे की या युवा नेतृत्वाचे विचार काय आहेत त्यांच्याकडे. मला असं वाटतं तुम्ही बाय प्रोफेशनल स्वतःचा वेल्डिंग वर्कशॉप चालवता, तर पैसे कमवण्याचे मार्ग खूप आहेत. तुम्ही तुमच्या कामातून खूप पैसे कमवू शकता, पण सेवा आणि ज्या सुविधांचा अभाव आपल्या शहरामध्ये आढळतो आणि जर आपल्या असण्याने त्याच्यामध्ये सुधारणा होणार असेल आणि त्यासाठी तुम्ही प्रयत्न करणार असेल, तर मला असं वाटतं की या सामान्य जनतेने तुम्हाला एक बरोबरीची संधी देणं खूप गरजेचं आहे.
नक्कीच.
मी या या चर्चेच्या माध्यमातून सर्व मुरुड तमाम नागरिकांना सांगू इच्छितो की प्रभाग क्रमांक दहामध्ये महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या माध्यमातून श्री जागन गजानन पुलेकर हे प्रभाग क्रमांक दहाचे अधिकृत उमेदवार आहेत आणि अशा युवा आणि तरुण विचाराच्या नेतृत्वाला तुम्ही भरघोस मतांनी प्रतिसाद द्या आणि त्यांना एक संधी द्या या सर्व माध्यमातून पुढे येऊन आपल्यासाठी काम करण्याची. एवढंच मी सध्या सांगतो. आणि प्रभाग क्रमांक दहाच्या संबंधित विषय आणि चर्चा आणि नागरिकांशी संवाद आपण जागन पुलेकर यांच्या प्रभागामध्ये जाऊन नक्की करू असं मी आपल्याला खात्री देतो. आणि या आजच्या पहिल्या चर्चेला आणि आपले पहिलेच तुम्ही पाहुणे आहात ज्यांनी या चर्चेमध्ये सहभाग घेतला. मुरूड माझा या पेज मार्फत जी आपण राजकारणावर बोलू काही जी चर्चा आपण आयोजित केली त्याचे पहिलेच तुम्ही पाहुणे आहात. तर मी खूप आभार मानतो तुमचे की तुम्ही आम्हाला तुमचा वेळ दिलात आणि तुमचे विचार आमच्या जनतेसमोर मांडले. आणि ईश्वरचरणी हीच प्रार्थना की तुम्हाला खूप यश मिळो आणि तुमच्या हातून या मुरुडचं भलं हो आणि जगालाच नव्हे तर आपल्या सर्वांच्या पुढच्या पिढीला देखील हेवा वाटेल असा मुरुड आपल्या सर्वांच्या माध्यमातून घडो, हीच महाराजांच्या आणि ईश्वरांच्या चरणी प्रार्थना करतो आणि तूर्तास थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.